त्यांनी हातवरी करा. हुशार राहतो. हे पहिलं गाव दिसलं की नाही असे हातवरी करतात असे. लय सगळ्यांना तोंड आहेत ना, हात सुद्धा सर्वाला आहेत, करेक्ट? त्यामुळे आवाज काढायला काहीच हरकत नाही, आहे का? माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी खरंच सरांचं कौतुक करतो आपल्या जिल्हा परिषद शाळेचं की त्यांनी विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवून खरंच त्यांच्यावर आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी, अण्णाभाऊ साठे, लहू शाहू, बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा म्हणजे पेरणी करण्याचं काम करता येते. त्यांच्या एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि मी सरांना विनंती करतो की सगळ्या महापुरुषांच्या जेवढ्या जयंती असतील आपण विद्यार्थ्याला न्यायचं काम करावं. तर हा मेसेज सर आम्ही महाराष्ट्रभर देईल. असो, मी विषयाकडे वळतो. पहिल्यांदा सर्वांनी मला साथ करायची आणि मी असा हात वर केला की सर्वांनी ज्याला तोंड आहे, ज्याला आवाज काढता येते त्याच्यासाठी जी सूचना आहे. बघा, ही सूचना कोणासाठी आहे? ज्याला तोंड आहे, ज्याला आवाज काढता येतं त्याच्यासाठी जी सूचना आहे, बाकीच्या बद्दल नाही. धर्मावर प्रहार करणारा होता माझा अण्णाभाऊ. फक्त हात वरे केल्याने तुम्हाला अण्णाभाऊ ताकदीनं म्हणायचं असं. धर्मावर प्रहार करणारा होता माझा अण्णाभाऊ, साहित्य सत्याचा स्वीकार करणारा होता माझा अण्णाभाऊ. उल्लू बनविणे नाही जमले माझ्या अण्णाभाऊना. उल्लू म्हणजे अजून रफ भाषेमध्ये चुत्या म्हणतात. उल्लू बनविणे नाही जमले माझ्या अण्णाभाऊना. अरे म्हणून तर साहित्याचा सम्राट झाला माझा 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 माझा. या याला आवाज म्हणतात, याला ताकद म्हणतात, याला ऊर्जा म्हणतात. बघा, शब्दावर लक्ष द्या. शब्दावर लक्ष नाही दिले की माती होते आणि कंजूसी करू नका. म्हात्रे साहेब आणि सर्वच मला नावं माहित नाहीत, माफ करा. आमचे जयंती मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी रक्ताचं पाणी करून ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, बरोबर आहे? त्यामुळे कमीत कमी एखाद्या पट्टी नाही दिली तरी चालेल, किमान महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी कंजूसी आपण करू नये. कारण मी एक उदाहरण सांगतो, कंजूसीतून सुरुवात करणार आहे मी, की एक माझा मित्र होता, कंजूस एवढा की त्याला एक लाख पगार. शांतता तिकडे ताई, लेकरू ऐकत नसेल तर थोडं साईडला घेऊन जा त्याला. कंजूस मित्र माझा, प्राध्यापक, एक लाख पेमेंट, तो जयंती आली की पट्टी द्यायचा नाही, कंजूस. माते सारखे माणसं साहेब, आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, पट्टी हो पगारच झाली नाही. भडव्या एक लाख पगार तुला देऊन देऊन पाचशे देशील, त्याला पगारीचा काय संबंध? नाही नाही, साधा कॉमन विषय आहे की नाही? अडचण येते का पट्टी द्यायसाठी पगारीची? पर कंजूस. बरं, तो एवढा कंजूस, बाहेर आहे कंजूस, घरात आहे कंजूस, स्वतःसाठी वर्षाला एकच ड्रेस शिवायचा, एक पॅन्ट आणि एक शर्ट, दुसरी पॅन्ट नाही त्याला, फुल पॅन्ट.
आणि हेही नाही, मग काय करायचा तो दिवसभर ड्युटी करायचा, घरी यायचा, तेच शर्ट पॅन्ट काढायचा, उद्या तेच घालायचा, पुन्हा काढून ठेवायचा, तेच घालायचा. म्हणजे त्याचा वर्षभर एकच राष्ट्रीय कार्यक्रम, घाल काढ घाल काढ घाल काढ. निसर्ग नियमानुसार प्रत्येक गोष्टीला एक लिमिट अर्थात मर्यादा असते. वर्षभरानंतर त्याची फुल पॅन्ट फाटली, फेकून द्यायचा नाही तो कंजूस, हाफ पॅन्ट करायचा त्याची. पुन्हा ती हाफ पॅन्ट वर्षभर घालायचा, घाल काढ घाल काढ घाल काढ. कोणत्याही गोष्टीला लिमिट असते. अंडर पॅन्ट फाटायची, फेकून फेकून द्यायचा नाही तो. काय करायचं माहित आहे? त्याची हँड रुमाल करायचा छोटी अशी काढून. आणि मग वर्षभर ती छोटीशी हँड रुमाल हाता एवढी, वर्षभर त्याच हँड रुमाल तोंड पुसून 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 ती फाटून जायची. माझ्या बहिणीनं फेकून द्यायचा नाही तो कंजूस. काय करायचं त्या हँड रुमालच्या फाटलेल्या बाळासाहेब दिव्याला वात करायचा. मग वर्षभर झालं त्या दिव्याची वात जळून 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 राख झाली, फेकून द्यायचं नाही तो कंजूस. बस साहेब काय करायचं माहिती? काळा दत्तमंजन तयार करायचं त्याचा. पुन्हा ते दत्तमंजन चौकातच दात घासून बसायचं. असे काय कंजूस असतात. मी एवढ्यासाठी सांगितले की आपण हे शब्द किंवा महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी आपण कंजूसी करता कामा नये. मी एका विचारवंत नाही, मी एक पोस्टमॅन आहे. जे जे मी वाचले मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे. संत तुकारामाचा मला एक अभंग आठवला. फोडिले भांडार धान्याचा हा माल, मी तो हमाल भारवाई. बघा शब्दाकडे लक्ष द्या. संत तुकाराम काय म्हणतात? फोडिले भांडार धान्याचा हा माल, मी तो हमाल भारवाई. हे भांडारच आहे आपल्या महापुरुषांचं. आणि ते भांडार जे मी वाचले, एक हमाल म्हणून मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. हमाल पोत कसं गोदामधून गाडीपर्यंत नेऊन टाकतो. आणि म्हणून आपण जर खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना मला वाटतं खरंच विचार तर शेव केले, कारण पिढी बिघडत आहे, पॉईंट लक्षात घ्या. आता सगळा धुल्लम धुल्ला सुरू आहे असा. म्हणजे जयंत्याला मी जबाबदारीने बोलतोय, मला दुरुस्त करा. मी माझं मत मांडतोय, तुम्ही दुरुस्त केलं तर मी माझे शब्द पाठीमागे घ्यायला तयार आहे. पण हल्ली बघा आमच्या जयंत्याला थर्टी फर्स्ट स्वरूप येत आहे, थर्टी फर्स्ट. आणि म्हणून त्यासाठी विचाराची पेरणी होणं अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला कदाचित माहित असेल तर आमचे मराठा बांधव आहेत, ओबीसी आहेत, आदिवासी आहेत. बघा माझ्या बहिणी बघा नटून थटून आल्या की नाही? आहेत ना? बरं, आल्यानंतर त्याला कोणाची भीती होती का? नाही ना. फ्रीडम, बाबासाहेबांच्या दिलेल्या संविधानाचं फ्रीडम. थोडं पाठीमागे जा, तुमच्या कानठळ्या उघडतील, कानठळ्या.
बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर मनुस्मृती नावाचं संविधान होतं. त्या संविधानात एक कलम होती, त्यात असं लिहिलं होतं. वाटवाट साहेब, मी म्हणायचं काही सांगत नाही. काय लिहिलं होतं? एक जातीर द्विजातीस तू वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्रापण्या चंद जगने प्रभोई. काय लिहिलं? एक जातीर द्विजातीस तू वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्रापण्या छंद जगने प्रभोईस. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, गाडी बघितली तुम्ही, इकडे बघा. मी तुम्हाला बोललेलं समजेल का? कायला हो म्हण नका, तुम्हाला समजेल ना अजून, आज तुम्हाला कसं समजेल? संस्कृत मध्ये आहे ना, समजेल नसेल विचार करा. नाना गंधर्वार साहेब, त्याचा मराठी अर्थ असा आहे बाष्टवार साहेब की इथे ब्राह्मण सोडून चांगलं ऐकण्याचा अधिकार कुणाला नाही. मग ते गाणं असेल, कीर्तन असेल, भजन असेल, इत्यादी इत्यादी. जर कोणी चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला, कोण ब्राह्मण सोडून, मग माझा मराठा भाऊ असेल, ओबीसी असेल, आदिवासी असेल, बाकी एस सी एस टी सगळे असतील, तर त्या संविधानात लिहिलं होतं त्याच्या कानात उकळतं तेल टाका. माया नाही का? मनुस्मृती नावाच्या संविधानाने लिहिलं होतं, इथे ब्राह्मण सोडून आदिवासी, मराठा, बौद्ध, तेली, माली, कोळी सगळे त्यांनी चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे पुढा बाहेर काढा. कल्पना करा, डोळा फोडल्याने काय होते तुम्हाला महत्व कळेल. त्याच मनुस्मृतीने सांगेल, माझ्या शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुलेंची असेल, बिरसा मुंडांची असेल, बाबासाहेबांची असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, त्या जयंती निमित्त कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला त्याची जीभ कल्याण दगड चाटा. दिले का म्हात्रे साहेब भाषणाचा कार्यक्रम ठेवायला? ना भिलेत का? बोलत जा, वाचा दिली तुम्हाला. भिलेत नाही मायानो. त्याचं कारण असं, जेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भारतीय संविधान, भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीस एक या मध्ये बाबासाहेब लिहितात, कानात तेल टाकणं तर सोड. कोण्या कलमामध्ये? एकोणीस एक एक, त्याला इंग्लिशमध्ये राईट टू फ्रीडम म्हणतात, त्याला अजून सोप्या भाषेत अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात. काय लिहिलं त्याच्यात? तेल टाकणं तर सोड, डोळे फोडणं तर हे कर, जीभ छाटणं तर लई दूर. वाकडा डोळा जरी आमच्यावर काढला बहुजनावर, तो डोळा फोडण्याची ताकद संविधानाने आम्हाला दिलेली आहे. म्हणून हा कार्यक्रम आहे.
काही माझे लहान लहान लेकरं थोडं चुकीचं बोलत होते ते, आणि माझ्या हजार चुका झालेल्या. आता वारंवार ते भक्त म्हणून उल्लेख करत होते. मी अण्णाभाऊचा भक्त, थोडा मी फरक सांगतो. भक्त एक लक्षात घ्या, भक्त देवाचे असतात, भक्त देवाचे असतात, महापुरुषाचे नाही. भक्त म्हटलं की तुम्हाला विचार करण्याला बंदी येतो. भक्त म्हटलं की तुम्हाला स्वातंत्र्य राहत नाही. जे सांगितलं ते खरं असो का खोटं असो, ते तुम्हाला स्वीकारणं बंधनकारक असतो. फुले शाहू आंबेडकर असेल, माझा अण्णाभाऊ साठे असेल, माझ्या अण्णाभाऊचे अरे भक्त नाही तर अनुयायी असतात. अनुयायी म्हणजे जागृत समाज, त्याला चिरफाड करण्याचा अधिकार दिलेला आहे, खरं आणि खोटं म्हणण्याचा अधिकार दिलेला आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मला एकच मुद्दा सांगायचा, अनेक या ठिकाणी बोलणारे मान्यवर आहेत. मला एक अजून आनंद वाटते की जनरली अशी एक मानसिकता बनली की बाबासाहेब बुद्धाचा, अण्णाभाऊ आमचा, कशाला ही एक दरी निर्माण करत आहेत बघा. दरी सगळेच कार्य, म्हणजे पर्सनल कोणाबद्दल बोलत नाही, बाळासाहेब एक दरी की जनरली असे एक पायंडा चालू आहे असा की अण्णाभाऊ म्हणलं की आपण हे करायचं, बाबासाहेब म्हणले की मी माझ्या मायानो आणि बहिणीनो मी आपल्याला सांगू इच्छितो, खरं बघितलं या दरीला मिटवण्याचं काम माझ्या पोचीराम कांबळेंनी केलं. म्हणजे ऍक्च्युली खरा पूल मातंगादी बौद्धामध्ये बाबासाहेब गेल्यानंतर कोणी बांधला असेल तो बाबासाहेबांच्या नावाने जीवानिशी गेला. पण ते म्हणाले तू जय भीम म्हण नको, टेंभुर्णीचा पोचीराम कांबळे तुला सोडतो आम्ही. बघा सच्चा माझा बाबासाहेब आणि अण्णाभाऊचा चेला, सोडतो तुला जीवानिशी, फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊ नको. नाही म्हणाला मारलं तरी चालेल पण जय भीमच मारेल, मेला पण जय भीम सोडला नाही. याच बौद्ध आणि मातंगाला जोडण्याचा खऱ्या अर्थाने पूल पोचीराम कांबळे आहे, जे दरी निर्माण करण्याचं काम करतात. मी महत्वाचा मुद्दा सांगून या ठिकाणी, कारण अनेक मान्यवर आहेत, मेन विषय मी तुमच्या समोर सांगणार अत्यंत महत्वाचा. थोडं डोकं जागृत ठेवा तुम्ही. आलं का लक्षात? मला माहित आहे सगळी जागृत आहेत. जसं परवाला तिकडे विदर्भात माझं भाषण झालं, काही काही लोक एवढे हे तर खरं मला आनंद वाटला घंटवा साहेब. जसं मी एका कार्यक्रमाला गेलो, ते तर हुशार होते, येतं तर छोटं गाव असून इतके हार आणले, तर जिल्ह्याचं ठिकाण एकच हार होता बाळा, एकच हार घ्यायचे बाळासाहेब भैयासाहेबाच्या गळ्यात घालते, घालायचे सहज काढून घ्यायचे, म्हणजे इज्जत करायचे का बेइज्जत करायचे समजत नाही. त्यांनी एकच हार शंभर जणाला फिरला, गंगाराम तुकारामाच्या गळ्यात घातला. आणि शेवटी माझं नाव आलं, म्हणजे दादासाहेबचा सत्कार भैयासाहेब करते, एकच हार बरं. आता शेवटी शंभरवा माझा नंबर लागला, तिथे शंभर सत्कार झाले, माझा हार कमी पडले नाही. मी यासाठी सांगतो बघा आमच्या जयंतीचं महत्व किती प्रेमाने केला सत्कार सर्वाचा. तिथं शंभरवा माझा नंबर आला आणि शेवटचा सत्कार माझा झाला. सांगितलं दादा साहेबाचा सत्कार भैयासाहेब करतील. शंभरव्या वेळी जेव्हा माझं नाव घेतलं, जेव्हा हार घालण्यासाठी व्यक्ती आला, तर परिस्थिती अशी होती, सगळे फुलं गळून पडले, दोराच गळ्यात घातला फक्त.
अशी परिस्थिती म्हणजे खरंच तुम्हाला मानावं लागेल. दुसरं एक साहेब नाना, मला एक अनुभव आला. एक ऍक्च्युली भाषण कोणी ऐकत नाही. एक प्रसंग माझा, मी भाषण करत अर्धे पळून गेले. आता भाषण एक दारू पिल्यासारखा ते नशा असते, त्याला काहीच भान राहत नाही. लोकांना म्हणजे पटायले की नाही पटायले, ते धुंदीत असतो. मी धुंदीत सुरूच माझं भाषण, त्यातले अर्धे पळून गेले. भाषण सुरू, त्यातले अर्धे पळून गेले. भाषण सुरूच, इकडले सगळे पळून गेले. भाषण सुरूच, जवळपास सगळे पळून गेले. एकच थांबला कार्यकर्ता असा गालाला हात लावून. मग मी थांबलो, यार बस झाला आता, सगळे गेले निघून, बस झाला आता, जास्त नको. आणि मी भाषण थांबवलं आणि त्या भावाला विचारलं, भाऊ धन्यवाद, तू तर माझी इज्जत राखली, कमीत कमी एक माणसाला. तो खाडकुनी उठला, नाही दादा म्हणजे हे तुमचा गैरसमज झाला म्हणे. तुला भाषण ऐकण्यासाठी थांबला नाही, मग कशासाठी थांबला? तुमच्या हातात जो माईक आहे तो साऊंड माझा नेण्यासाठी थांबला. तो साऊंड सोडून कसा जाऊ एवढा मोठा या, मला इलाज नाही, हातातून गेलं औचित्याला धरून नाही, मान्यवराचा अपमान होऊ नये. मी आता शेवटचा एकच पॉईंट सांगून मी माझ्या विषयाकडे वळणार आणि थांबणार आहे. दोन मिनिटाचा मुद्दा बघा. एक अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस तारीख, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला मुंबईला एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला पाहुणे होते आर एस एस चे प्रमुख, काय नाव, मोहन भागवत. मोहन भागवतनी अण्णाभाऊ साठेंच्या एका पुस्तक पुस्तकाचं आणि ग्रंथाचं प्रकाशन केलं. बघा अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस ला. बघा कसं फसवायलेत आम्हाला, बघा कशी दिशाभूल करायलेत, पुन्हा तिकडं कसं नेत बघा. समज नाही हो आम्हाला तेवढी, साध्या साध्या गोष्टी समजत नाही. केलं मोहन मोहन भागवतनी अण्णाभाऊ साठेचं प्रकाशन, काही अडचण नाही आमची. बोललेत काय भाषणात? ते असे बोलले की म्हणाले खऱ्या अर्थाने साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे धार्मिक होते, धार्मिक. फक्त शब्दाकडे लक्ष ठेवा. आता धार्मिक म्हटलं की प्रॉब्लेम आहे बघा. धार्मिक म्हटलं की तो व्यक्ती शंभर टक्के देवाला मानणारा, देव देव करणारा. धार्मिक म्हटलं की परत आपल्याला तीच वाट दाखवणे म्हणजे परिवर्तनाची वाट नाही. धार्मिक म्हटलं की तुमच्या सगळ्या संधी, तुमच्या सगळे परिवर्तनाचे पुढे जाण्याचे मार्ग बंद होतात. तुम्हाला धर्मानुसार चालणं बंधनकारक आहे. जर मोहन भागवत म्हणतात अण्णाभाऊ साठेला धार्मिक होते तर आम्हाला बंधनकारक झालं, आम्ही धर्माच्या वाटेने गेलो पाहिजे. मग मला तुम्हाला विचारायचं, मोहन भागवतचं जर वाक्य बरोबर होतं, मग धर्माने सांगितलं लोकांना तुझी वर्त येत बाहुरपादात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचा निर्वर्त. अर्थ बघा कसं फसवायले. काय सांगितलं पूर्वीच्या आमच्या धर्माने? लोकांना तुही वर्ध येत भूक बाहुरपादत ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचं निर्वर्त. अर्थ इथे ब्राह्मण सोडून आता इथे पुस्तक माझ्याकडे आहे, त्या पुस्तकात लिहिलं, इथं ब्राह्मण सोडून मराठा, आदिवासी, तेली, माली, कोळी, ओबीसी, बौद्ध, मातंग सगळ्याला शिक्षण घेता येणार नाही. मान्य आहे का तुम्हाला शिक्षण घ्यायचं नाही? विद्यार्थ्यांनो तुम्हाला मान्य आहे? महिलांना मान्य आहे का तुम्हाला? बघा कसं आम्हाला गुलामगिरीकडे नेत आहेत. बाबासाहेब सांगतात संविधानाच्या आर्टिकल एकवीस ए मध्ये, इथे कोण्याही जाती धर्माचा असो त्याला शिक्षण देणे फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे. आणि तो म्हणतो इथं सगळे विद्वान आहेत, त्याला मला प्रश्न विचारायचा की अण्णाभाऊ साठेंनी अकरा लोकनाट्य लिहिले, चौदा लोकनाट्य लिहिले, अकरा पोवाडे, पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथा संग्रह. ज्यांनी ज्यांनी एवढ्याचा अभ्यास केला त्याला माझा जाहीर सवाल आहे आणि त्या भागवतला आहे माझा, एवढ्या कादंबऱ्यामध्ये, पोवाड्यामध्ये, सगळ्या अण्णाभाऊच्या लिखाणामध्ये हिंदू शब्द कुठे आला का? तुम्हाला कदाचित माहित असेल नसेल, एवढ्या अण्णाभाऊ साठेच्या कादंबऱ्या, पोवाडे, साहित्य, कथा संग्रह याच्यामध्ये कुठेच हिंदू शब्द नाही. मला भागवताला विचारायचं, आमचे अण्णाभाऊ साठे जर धार्मिक होते तर एवढ्या कथा कादंबऱ्या साहित्यामध्ये अण्णाभाऊच्या साहित्यात देव शब्द आला का? साहेब तुम्हाला माहित आहे. बरं मला अजून सांगायचं, माझा अण्णाभाऊ जर धार्मिक असता तर एकही अण्णाभाऊनी कथा, साहित्य, पोवाडे का देवाला अर्पण केली नाही? अण्णाभाऊ साठेने सर्वात गाजलेली फकीरा कादंबरी कुणाला अर्पण केली माहित आहे? कुणाला केली? अण्णाभाऊ साठेनी फकीरा कादंबरी ज्याला राज्य शासनाचा पुरस्कार भेटला ती कादंबरी बाबासाहेबांना अर्पण केली. आणि तुम्हाला चुकू नये, तुम्ही चुकीच्या दिशेने जाऊ नये म्हणून संदेश दिला. मॅसेज कोणता? जग बदल बदल घालून घाव, सांगून गेले मग आवाज काढा, सांगून गेले मग, सांगून गेले मग, सांगून गेले. पण तो रस्ता मात्र दाखवायचा नाही. एक होतील ना, ग्रुप वाढेल ना, दुसरीच वाट काढायची आणि समाजाला दुसरीकडे न्यायचं. धार्मिक होते संबंध बाबा अण्णाभाऊंचं सगळं साहित्य वाचा, धर्माचा कुठेही नाही. उलट माझ्या अण्णाभाऊनी धर्माची काय केली? चिरफाड केली, ऑपरेशन ऑपरेशन केलं. ज्या धर्माने सांगितली सगळी पृथ्वी कशावर आहे? नागावर.
मुद्दा खोडून काढला अण्णाभाऊनी. कुर्तबी शेषाच्या मस्तकावर नसून आमच्या श्रमिकांच्या तळ हातावर आहे. इथंच अण्णाभाऊंचा विज्ञानवाद, वास्तव्यवाद आणि आंबेडकरवाद सिद्ध होतो बाळासाहेब. म्हणून माझ्या माया बहिणीला, विद्यार्थ्याला मला सांगायचं, उद्या तुम्ही या देशाचे नागरिक आहात, या देशाला बलाढ्य करायचं असेल, या देशाची राष्ट्रीय एकात्मता जोपायची असेल, अण्णाभाऊंनी जो विज्ञानवाद सांगितला, जे वास्तव्य सांगितलं, जे सत्य सांगलं, तेच खऱ्या अर्थाने देशाला पुढे नेणार आहे. हे जर तुम्ही नाही स्वीकारलं तर हा सगळा देश खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्ताने सांगतो. आणि मी आपली आपला राजीनामा, सॉरी, आपली रजा घेण्याऐवजी पदावर गेलोच नाही, राजीनामा शब्द आला घेण्याऐवजी एकदा जोरदार नारा द्यायचा, सर्वांनी पोटातून आवाज काढायचा. साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांचा, लहूजी सावेंचा, अजून जोराचा बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडांचा, शिवाजी महाराजांचा. कोण आले तुम्हाला? जोडाचे माणसं आपल्या, तोडायचे नाही. महात्मा फुलेंचा. क्या बात आहे. खरंच तुमच्या आवाजाला वंदन. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय अण्णा, जय लहूजी, जय सगळेच महापुरुष.